नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय सांगू भावानं बहिण, हो का, सगळे चिखला पाण्याचं अंग झालं आहे का, हो का. सकाळ सकाळ उद्योगाला गेलतो आहे का. हां, मग काय आहे, आता एवढ्यात आलो आहे, अजून बसलो बी नाही खाली. पण काय आहे माहिती का, आता बायको म्हणते रोजच म्हणते कामाला जातोय, कामाला जातोय आणि पैसे कुठे आहेत? हं? बरं, आता इथं कसं आहे आपल्या इकडं, तुम्हाला सांगतो, इथं कामं मसलं इथं. आता कांद्या म्हणजे कसं आहे, आता हे पाऊस पाणी झालेलं आहे भरपूर आणि उद्योग भरपूर इथं आपल्याकडं. पण होतं काय, मागं पुढं होतंच ना, म्हणजे टायमिंगला पैसे मिळत नाहीत. आता जवळपास आज 15 दिवस होऊन गेलं आज कामाला जातं आहे, पैसे मिळत आहेत पण टायमिंगला मिळत नाहीत. बरं, आता टायमिंगला नाही मिळाल्यानंतर दाजी काय करणार आहे बरं? हं? बरं, कसं आहे, बायकोचा नुसता मागाच गायठा, पैसे घेऊन या आणि पैसे घेऊन या. मग आता तिथं काय दम धीर काय, आता कोणाच्या काय, आता आपली जशी अडचण आहे तशी सगळ्याच्याच अडचणी असतात, जरा समजून समजून घेतलं पाहिजे ना. हं? मग आता काय मी काय बुवा त्या मालकाच्या मागच लागायचे का, नाही नाही मला काही करून आजची आजच पैसे द्या, असं मागं लागता येते का? बरं बाबा, एखाद्याचं काम घेतलंय, 2 दिवसाचं काम घेतलंय, ते उक्त काम घेतलंय, ते उक्त काम पार पाडून बाबा त्याच्या मागं काय अडचणी असते, आणि जाणार कुठं, कोणाकोण उसणं पासणं किंवा बँकेत असलं तर बँकेतून घेऊन काढून मग आपल्याला देणार आहे का नाही? हं? मग आता नुसतं पैसं नुसतं पैसं असं करून जमत असतं का? बरं, आता विचार करायची गोष्ट आहे, आज इतक्या दिवस झालं कामाला जातोय, माझा काय कोणी रुपया, आता भावानं बहिणं आपलं कसं आहे, रुपया नाही ठेवीत कोणी गावात. दाजीचं कसं आहे, इमानदारीने काम असतं, त्याच्यामुळं आहे ना कुणी आपला रुपया ठेवीत नाही. फक्त होतं काय की मागं पुढं पैसे होत्यात, टायमिंगला मिळत नाहीत. आता त्याच्यात कसं आहे, ह्यो मोटरीचा मोटर बिघडली, आता तो खर्च वाढलाच व्हायलाच. हं? आता काय झालं आहे भावानं बहिणं, ही नुसतं सध्याच्याला म्हणजे खडच येत चाललं. खडं म्हणजे कसं, आता तुम्ही बघितलं दाजीच्या डोक्याला लागलं, टाकं पडलं, गेलं पैसं. हां, आता विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणं. आता मध्ये आता मला हप्ता होता, मी मागं तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता, हप्ता भरायचा. हं? आता इकून तिकून 10-5 रुपये मिळलं, ते कसं काय उसणं पासणं करून तो हप्ता भरला, म्हणजे खडा आलाच ना परत. आता आपण घेतलंय ते कर्ज, दाजीला भरणं गरजेचंच आहे ना. हां, बरं, आता ती झालं म्हटलं का आता इकून तिकून बघा, आता मोटरच घोटाळा झाला मोटरीचा, म्हणजे असं खडत. बरं, काय आहे, डोक्याला साधं टेन्शन आहे का भावानं बहिणी? हां, बरं, एवढा पैसा आणायचं तरी कुठून? आता एवढं तेवढं दाजी जातोय बा कामाला, दाजी तरी काय करणार आहे? हं? येईन 10-5 रुपये गणती बायकोच्या हातात देईन बुवा, याच्यावर काय मी आता ह्याच्यापेक्षा लोड जास्त लोडने मी काम नाही करणार, मला जेवढं होईल तेवढं मी काम करणार बाबा. चला जाऊ द्या, आहेच लय आता हो का.
मी म्हणजे माघारी आलतो गाई गडबडीने, पोरींना साळं सोडलं आणि तसाच बघा माघारी आलो लगेच. हां, कपडे माझ्या अंगावर कसे आहेत, कामाचे कपडे ही ती असंच भावानं बहिणं कसं आहे. आता कामाला उद्योगाला गेलतो म्हणल्यानंतर अंगावरचीच कपडे राहणार ना. आणि काय बोलायचं म्हणजे गपच बसायचं, बोलायचंच नाही काय, असं झालेलं आहे गंमत. काय चाललंय काय नाही भाऊ, लय पैसे पैसे करायला लागली नेमकी ही. आणि नुसती बायको मध्ये कामाला जातोय आणि पैसे जाणे ना, कामाला जातोय आणि पैसे जाणे ना. ठीक आहे, मग मी बी तिला द्यायला पैसे आणले बाबा. दिसतात का तुम्हाला पैसे? दर आहे दर, काय लय पैसे पैसे करतेस नेमकं? व डोकं उठवलंय माझं घेण्या देण्याचं.
आता देईन आणि त्याच्यावर 6 महिने काय परत देणार नाही.
घ्यायचेच का तुला? 6 महिने देणार नाही म्हणजे काय?
तीच म्हणलं, आता देईन आणि त्याच्यावर 6 महिने काय बघाय बी येणार नाही, काय हाय घरात काय नाही.
नाही नाही, आता बघा येणार नाही. तुम्ही माग बघितलं नाही का भावानं बहिण मी बाबा ही सामान सुमान सगळ्या गोष्टी मी आणलेलं घरात सगळं. हा.
हा, कवा आणलं होतं?
माग माग आणलं नाही काय?
महाग कवा आणलं होतं सांग चल बरं मला आठ.
अरे ते कांदा घेतला होता मी, उगता कांदा घेतला होता, भरण्यावर जात होतो तेव्हा मी काय सामान सुमान आणत आता. दाजीकडे पैसे असल्यानंतर दाजी काम जातो आणतो, पैसे आले भावानं बहिण काही.
उगता कांदा घेतलेला किती महिने झाले? उगता कांदा घेतलेला किती महिने झालं? दुसरं कांदा लोकांचं लावून काढाय आलं. दुसरं कांदा लोकांचं लावून काढाय आलं.
झालं वर्ष त्याला काय झालं याला वर्ष
हा? हा? आणि मग ते वाटतंय का काय जीवाला?
वाटतंय का काय जेव्हा?
किती उगता कांदा.
पण आता अहो आता कांदा कामाचा सीझन आहे आता, पण त्यावेळेस आता उन्हाळ्यात काम नसते, काय करणार आहे दाजी?
काय नाही, महिन्यावरच काम लावून धरा.
महिन्यावरचं काम लावून जरा.
हा, आणि तर गिळायला यायचं इथं, नाही तर काय सुटलं नाही तुमचं काम.
नाही नाही, माझा मी बाहेरच कुठं तरी जातो उद्या का नाही थांबत मी इथं.
जा, गेला तर गेला, काय नाही फरक पडत आम्हाला.
हा. काय आपलं
काय तुम्ही इथं असून मोठा आम्हाला हातभार आहे, मोठा सुखभार.
कोणी बी लावते ना मला कुठं बी कामाला, कोणी बी कामाला ठेवते ना आपल्याला काय आहे?
हा, ठेवू द्या, ठेवू द्या.
मग
आणि राहणार बी तुम्ही हाय आम्हाला माहिती. 8 दिवस गेला तिकडं तर फेस पाडला आमचा फोन करू करू, लय मला त्रास होतोय, मी काय करू, माझ्या पायालाच अंक झालं, माझं पायच गुरांनी तोडावलं.
राहणार त्याला काय झालं? अरे मग ती ड्युटी कशी होती? सकाळ उठलं की 6 ते संध्याकाळी 8. हा, अहो ड्युटी कशी होती? सकाळी उठलं की काम चालू, म्हणजे 6 वाजता,
आणि मोठं मोठंच गवात हाईन, त्यात सापच असत्यालन, आजगरच असत्यालन.
6 वाजताच उठायचं आणि संध्याकाळच्या 8, 8:30 वाजायच्या तवा काम संपायचं.
बघितलं
मग आता तुम्ही सांगा, जर त्या पद्धतीने आपल्याला दाजीला हजेरी मिळली पाहिजे का नकोच? हा, ड्युटी किती झाली विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणं.
बघितलं, बघितलं तुम्ही किती काम करताय, काय करताय.
7, 8, 9, 10, बरं थांबा आता, 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, सहा, सात, आठ, आठच धरले. हा, एक, दोन, तीन चौक 12, 12, 13, 14. मग विचार करायची गोष्ट आहे भावांनो, 14-15 तास दाजीला तिथं दुटी होती, 14 तास जरा दाजीला दुटी होती. आणि मग दाजीला तशी हजेरी नव्हती ना. हा, हिथं उगत्या कामात जर 2 आणि 3 तास जर दाजी 500 रुपये छापितोय म्हणल्यानंतर अख्खा दिवसभर काम काय करायची गरज आहे मग?
हा, हो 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 हो. हा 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 हा. किती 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 वेळा?
किती वेळा? 2 आणि 3 तासात,
2 दिवसात किती किती छापता?
2 आणि 3 तासात म्हणतोय 500 रुपये छापतो दाजी उगत्या कामात.
हा, दिवसाचा तास किती येत?
मग
दिवसाचं 5, 6, 7, 8 तास असतील. 1,500 रुपये रोज झाला. 1,500 रुपये रोज असणारा माणूस सारखा पैसा मागा येईल का?
हा आपण
राहिली सायली तर काल पोरींला आहे ना, ते योगीने दिलं होतं 10-5 रुपये आपल्या लेकरांच्या हातात, तर ती सुद्धा त्या पोरींकुंड मागून बापाने नेलं. म्हणजे बघा, आणि 2 आणि 3 तासात 500 रुपये कमावणारा माणूस म्हणतोय कसं राहा.
आता ती झालं तुमचं, पण आता इथं कामाचं टायमिंगला पैसे मिळतात का बरं? दाजीला 2 आणि 3 तासात 500 रुपये रोज पाडतो म्हणजे काय दिवसभर कामच आहेत का दाजीच्या मागे? हा, अहो कसं आहे आता इथं खेळगाव आहे, ही काम झालं की ती काम झालं तर ती दाजी कधी 1000 रुपये रोज पाडतो, कधी 700 800, जर लई लोड आला तर मग का तेवढं बी हजेरी पाडतो ना, पण काम मिळायला पाहिजे ना तेवढी. 1500 काय 2000 दाजी पगार पाडी, रोजची हजेरी पाडी, पण तेवढी काम आली पाहिजे ना.
मला बाकीचं काही कळत नाही. आणि तुम्हाला वाटत असेल तेवढं पैसा देऊन मी बायकोला खुश करेन, तर ह्यो तुमचा गैरसमज आहे. मी बी आता निर्णय काय घेतलेला आहे ह्यो. आता मस्त मला सगळी म्हणतात की तुला नाही पटत तर नवरा सोडून दी, सोडून दी. पण आता माझं कसं झालंय माहितीये का, पुढं झालाय आड आणि माग झाली ईर. आता मी लेकरांच्या तोंडाकडे बघून तुमच्यापाशी राहती, तुमचा परपंच करती आणि माझ्या जीवाला त्रास करून मी सगळं घरदार हँडल करती. तर हो का, आता इथून पुढं मला पण आहे ना वाटत असेल की मी आपण सुख घ्यावं, मी आपण आराम करावा, जरा जीवाला घ्यावा, मी आपण कुणाच्या तरी जीवावर बसून खावं, तर ती काय शक्य होणार नाही, ह्या जन्मात तर काही शक्य होणार नाही. त्याच्यामुळं हो का मी निर्णय घेतलेला आहे. आता मी नवऱ्याला सोडून तर काय जाऊ शकत नाही, लेकरं बाळ सोडून जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी निर्णय घेतलेला आहे, तुम्हाला जर घरात राहायचं असेल, व्यवस्थित खायचं प्यायचं असेल आणि पाणी जर तुम्हाला वाटत असेल की टायमावर मला भेटावं, तर दर आठवड्याला माझ्यापाशी 3000 रुपये आणून देणे घरात बाजारला, तर इथून भाकरीची अपेक्षा करायची.
धर बघ ना, तुला काय माहिती कमी नाही नाही,
अजून त्याच्यात कमी येत. 1000 रुपये, 1000 रुपये कमी येत. ते 1000 रुपये टाका आणि मग माझ्यापाशी आणून द्या आणि मग भाकरी मागा मला.
तुला काय माहिती किती? नाही नाही, तुला काय माहिती किती ती?
मी बघितलेत ना, ही काय दिसतात की चार नोटा मला ठळठळीत.
कुठं बघितल्यात? दिसतात का अशा? ए, चार नोट, चार टोळे टोळे दिसतात.
हा? तुम्हाला वाटतं काय मी एकात एक एकात एक गुंडळून 10 करीन, मग ही बायको त्याला 10,000 म्हणेल, तर ही काय होणार नाही.
बरं आता
दर आठवड्याला आणि तसं बी आहे ना, प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडून संसार अख्खा करून घेतला, तुझा नाही का परपंचा, तुझा नाही का परपंचा, मग आता तुमचा नाही का परपंचा, लेकरं बाळ सांभाळायला तुमचा नाही का परपंचा, तुमचा नाही का अधिकार? जिथं तिथं ज्या फुकटचा अधिकार दाखवाय येतात, लेकरं बाळ सांभाळायच्या टायमाला म्हणतात नाही तर नाही परपंचा तुझा आहे, तू सांभाळ.
हा हो का, आता बायको म्हणते 3000 रुपये जर दाजीला रेग्युलर काम लागलं तर 3000 रुपये देईन, पण जर नाही जर दाजीला काम लागलं तर काय करणार दाजी?
नाही लागलं तर दाजी उपाशी राहणार का? 8 दिवसातला 3 दिवस दाजी भाकर खाणार का?
अरे पण
का मग जर दाजीला काम लागलं तर दाजी मग तू 3000 रुपये देणार.
काय का आहे ना, पण
जर दाजीला जर नाही काम लागलं तर दाजी बिगर पोटाचा राहणार का? मंजूर असलं तर सांगा, ज्या दिवशी काम नाही त्या दिवशी भाकर नाही. जमल का?
असं कसं जमन?
आणि मग असं नसं नाही जमत तर तुमचा आणि माझा व्यवहार जुळणार नाही, तुमचा तुम्ही उद्योग बघा.
माणसाला काम असलं तरच ना भाकर बायको काय तुमचा तुम्ही उद्या बघा. म्हणजे माणूस कामालाच गेला म्हणून त्याला भाकर मिळते का?
चल
तसं काय माणूस काय उपाशी राहतो का?
हा, काम केलं तरच भाकरी द्यायची, नाही तर द्यायचीच नाही, मी असं ठरवलंय.
नको घेऊ जा, हे जा, चल नको घेऊ.
चला, हला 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 इथून हला.
आला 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 लागली मला सांगाय मग.
म्हणजे तुम्ही यायचा टुरुक टुरुक 6 महिन्यात 1000 रुपये माझ्या हातात टेकवायचा आणि मग म्हणायचा ए मला भाकर दे, भाकर कर, तसला रुबाब येऊन इथं फुकटचा दाखवायचा, ती जुळणार नाही आम्हाला.
चला जाऊन द्या म्हणतोय, चला जाऊन द्या म्हणतोय, तर उग आता हो का सहकुशीने मी पैसे घेऊन आलो, चला जाऊन द्या म्हणलंय बायको आपल्याला रोजच मागा लागते म्हणलं द्यायला तयार झाले मी पैसे, जाऊ का गरज बुवा खरंच का परपंच
मी नाही माग लागत, मला नाही ब्युटी पार्लर करायला जायचं तुमच्याकडून पैसे घेऊन. तुमची लेकरं बाळ सांभाळा असं माझं म्हणणं आहे.
हात धर ना मग
मला मेकअप करायला नाही जायचं तुमचं पैसे घेऊन.
अरे डोकं उठवलं काय बायकोनी मोकार.
काय लागला सांगायला, बायको रोज पैशासाठी, बायको रोज पैशासाठी वरडती. माझ्यासाठी नाही वरडत. मी अपेक्षा तुमच्याकडून कधी केलीच नाही, सुटल्या बाशिंगाची अपेक्षा केली नाही, आता कशाला करू? आता तर नेहमी म्हातारी झाली की राहिल्यात किती दिवस. आणि मला करू द्या काम, बडबड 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 काय का करायला लावू नका माझ्या इथं डोक्यावर ताण.
काय बोलायचं आता?
मग काय बोलायचं म्हणजे येता 6 महिन्यात आमुशाला पुनवाला 1000 आणि 500 हातात टिकून काय तुम्हाला सिद्ध करायचंय?
काय सिद्ध करायचं?
हा, अजिबात मला जुळणार नाही तसलं.
दुपटी तिपटीने इथं पैसा खर्च करावा लागतोय घरात. तुम्हाला काय माहितीये? इथं मग आपल्या बँकाला रगच नाही तर माहितीच काय पडणार आहे? इथं जी करतय त्याला माहिती आहे.
तुझ्या चेन तुझी चेन करायसाठी तू घालत असेल पैसे मरणाचं, आम्हाला नाही काय.
चैन करती माझी.
आमच्या अंगाला कपडा नाही राहिला.
चैन करणारी बायको भेटाय पाहिजे होती, म्हणजे कळलं असतं काय हवाय ती.
आम्ही फाटके तुटके कपडे घालून मोकळे.
संसार वाईट बायको भेटली म्हणून तरी बरं झालं. चैन करणारी पाहिजे होती, मग कळालं असतं काय आहे ती.
भेटले.
आणि ती मोटार आहे ना, कुणी बी येऊन टिकली मारून जा, कुणी बी येऊन बोट घातलेली ती मला नीट करून आणून द्यायची. माझं पाण्याचं वांद केलं या 500 मार्क त्याला. पैसे खर्च करणारी राहिली एकीकड आणि कुणी बी येऊन तिथं बोट घालून जायचं, ती माझी मोटर नीट करून आणून द्यायची. मला बाकी समजत नाही काय. 500 मालक आहे तर त्याला 500. आता देत दे आहे का इथं द्यायला कुणी? त्याचा घोटाळा आटाळा झाला तर हा जुळणारच नाही मला तसलं, सांगून ठेवती या. लय झालं बिल, लय बसली गप. शांत बसून बसून तर माझा गैरफायदा घेतलाय. आला टुरुक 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 1000 रुपये हातात टेकवायला. टेकवल तेवढा 1000 रुपये झाला मालक. दिलं नाही मी पैसे म्हणायला.